मधुरा, ऐक ना.
बोला की.
अगं, सगळ्यांना काय डबे भरून देत असतेस?
आवडतं की.
हा, मग काय हॉटेल काढणार आहेस का?
बघू ना.
मग आजचा स्पेशल मेनू काय?
बॅचलर स्पेशल अंडा मसाला. चला तर मग या रेसिपीसाठी ना ना तुम्हाला अंड उकळायचं आहे ना सेपरेट त्याचं ऑमलेट करायचं आहे. कांदा बारीक चिरलेला छानपैकी परतून घ्यायचा. टोमॅटो बारीक चिरून तेही अ, कांदा परतत आला की घालून शिजवून घ्यायचं. बरं, या डिशचं नाव आहे एक शक्षुका. याचं ओरिजिन आहे साऊथ आफ्रिकेमध्ये, पण ऑफकोर्स आपण त्याला इतकं कस्टमाइज आणि मराठमोळं केलं आहे की काही विचारू नका. <laughs> बरं, सविस्तर रेसिपी हवी असेल तर बॅचलर अंडा मसाला यूट्यूबवर सर्च करा. आपल्या नवीन चॅनलवर म्हणजेच MadhurasRecipe फूडीवर तुम्हाला बघायला मिळेल.
कसं दिसतंय? खाणार? हो.
अतिशय झटपट होते, कमाल दिसते बघा आणि खूप मस्त अशी चवदार लागते. आहा, क्या बात आहे. चला, अशा छान छान रेसिपीसाठी पटकन सबस्क्राईब देखील करा की.